नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सध्या सर्व लाडक्या बहिणींना पडणारे दोन प्रश्न म्हणजे त्यातील पहिला प्रश्न की आम्हाला मोबाईल मिळणार की नाही आणि तो मिळणार तर नेमका केव्हा, त्यासाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा, आणि दुसरा प्रश्न म्हणजे पुढील हप्ता आम्हाला केव्हा मिळणार, तो मिळणार आहे की नाही आणि तो मिळालाच तर किती असणार, दीड हजार, एकवीसशे की तीन हजार. तर याबद्दलची संपूर्ण तपशीलवार माहिती पुराव्यासह आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती शंभर टक्के योग्य आणि पुराव्यासह. आता येथे पाहू शकता, लाडकी बहीण योजना मोबाईल गिफ्ट असे मेसेज सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहेत आणि त्याविषयी माहिती देणारा हा लेख आहे. म्हणजेच तुम्हाला मोबाईल मिळू शकतो का आणि मिळणार असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया असेल किंवा लाडकी बहीण योजनेचे मोबाईल प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे आणि या योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांना वर्षाला अठरा हजार रुपये देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आता याच योजनेत मोबाईल गिफ्ट मिळणार असे मेसेज पसरत आहेत. आता येथे पहा, राज्यातील कोट्यावधी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे आणि अशातच सोशल मीडियावरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोबाईल गिफ्ट मिळणार असे व्हिडिओ व्हायरल होत आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितले जाते, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोबाईल मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा आहे अशा पद्धतीचे मेसेज व्हायरल होत आहे आणि त्यामुळे राज्यातील लाखो महिला स्कॅमला बळी पडण्याची शक्यता आहे. तर असा स्कॅम पी एम किसान योजनेअंतर्गत सुद्धा झाला होता, तर तो कशा प्रकारे केला गेला ते देखील आपण आता पुढे पाहूया. इथे पाहू शकता, यापूर्वी पण पी एम किसान योजना सुरू झाल्यानंतर अशाच प्रकारचे विविध चुकीचे मेसेज पसरवले जात होते आणि त्यामध्ये ॲप डाउनलोड करणाऱ्या आणि माहिती भरणाऱ्या व्यक्तीचे बँक खाते रिकामे झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. आता तुम्ही एक गोष्ट इथे लक्षात घ्या, हे ॲप जे आहेत, जेवढे काही ॲप्स आहेत ते प्रायव्हेट आहेत, ते गव्हर्नमेंटचे नाहीत. ही फ्रॉड लोक तुम्हाला मोबाईलचा लाभ घेण्यासाठी एखादं ॲप डाउनलोड करण्याकरिता सांगतात, ते ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तेथे तुम्हाला तुमची सविस्तर माहिती भरावायची असते. या वेबसाईटवरती तुम्ही तुमचं नाव, पत्ता, त्याचबरोबर तुमच्या बँकेच्या डिटेल्ससुद्धा भरता. म्हणजेच तुमच्या बँकेचं नाव, I F S C code, तुमची ब्रांच, हे तुम्ही संपूर्ण भरल्यानंतर तुमच्या बँकेविषयीची संपूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि काही मिनिटातच तुमच्या बँकेतील बँकचं जेवढं बॅलन्स असेल ते सगळं ते विड्रॉ करून घेतात. त्यामुळं अशी कुठलीही वेबसाईट तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ओपन करू नका. तर लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करू शकता. तर आता येथे पहा, आता लाडकी बहीण योजनेसाठी पण अशाच पद्धतीचे स्कॅम सुरू झालेले आहेत आणि अशा कोणत्याही ॲपमध्ये आपले बँकेचे तपशील देऊ नका. हे पहा, अधिकृत वेबसाईट असल्याशिवाय तुम्ही कुठल्याही वेबसाईटमध्ये ओपन करून तुमचे डिटेल द्यायचे नाही आहेत. पुढे पाहूयात. आता या मोबाईलचा जी आर कोणासाठी होता तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी सेविका किंवा इतर शासकीय फॉर्म भरणाऱ्या महिलांना मोबाईल देण्याचे जी आर यापूर्वीच देण्यात आले होते आणि त्यानंतर आता या संदर्भात कोणतेही जी आर काढण्यात आलेले नाही. तसेच सामान्य महिलांना मोबाईल देण्याचा जी आर अजून सांगता करण्यात आलेला नाही. आता येथे लक्षात घ्या, अंगणवाडी सेविका आणि इतर शासकीय ज्यांनी तुमचे फॉर्म भरले होते त्यांना आणि त्यांनाच फक्त मोबाईल देण्याचा जी आर त्यावेळेला काढण्यात आला होता. बाकी कुठल्याही महिलांकरता अशा प्रकारचा जी आर अजूनपर्यंत तरी निघालेला नाही. आता पुढे त्यांनी हे देखील स्पष्ट केलं आहे, तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैशाची वितरण करण्यासाठी राज्याच्या तिजोरीवरती साडेचार हजार कोटीचा बोजा पडलेला आहे आणि अशातच लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोबाईल किंवा इतर भेटवस्तू देणे शक्य नाही. म्हणजेच येथे तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल की मोबाईल देण्याबाबतचा असा कोणत्याही प्रकारचा जी आर अजून निघालेला नाही. त्यामुळं अनेक माध्यमातून ज्या अफवा पसरवल्या जात आहेत की तुम्हाला उद्या मोबाईल मिळणार, या तारखेस मिळणार, हे सर्व काही फेक आहे, खोटं आहे. त्यामुळे यापुढे तुम्ही अशा प्रकारच्या कोणत्याही व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. आता तुम्हा सर्वांना पडलेला दुसरा प्रश्न असा की आता आम्हाला पुढचा हप्ता मिळणार की नाही आणि तो नेमका कोणत्या तारखेस मिळणार. तर अनेक अशा माध्यमातून तुम्हाला सांगितलं जात आहे की बारा तारखेला तुम्हाला पैसे संध्याकाळी मिळणार किंवा पंधरा तारखेस दुपारी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. तर अशा अफवांवर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे.
नेमके पैसे तुम्हाला कधी मिळणार तेही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. पण त्या अगोदर एक गोष्ट तुम्हा सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे की आचारसंहिता जेव्हा सुरू असते त्यावेळेस कोणत्याही प्रकारचा नवीन जी आर जो आहे तो काढण्यात येत नाही. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या योजनेचा लाभ जो आहे तो नक्कीच मिळणार नाही. त्यामुळं आता काही दिवसांवरच म्हणजे वीस नोव्हेंबर रोजी निवडणुका आहेत, तेवीस नोव्हेंबरला रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. त्यामुळे अशा कुठल्याही अफवांवर तुम्ही विश्वास आता ठेवू नका. आता प्रश्न राहिला पैसे तुम्हाला किती आणि केव्हा मिळणार? तर मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या, यावेळेस म्हणजे पुढचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी नक्कीच एकवीसशे रुपये असणार आहे. जरी तुम्हाला कोणी कितीही सांगितलं तरी तीन हजार रुपये हप्ता नसणार आहे, तर तो हप्ता तुमचा येणारा हप्ता दोन हजार शंभर रुपयाचा असणार आहे. तर हा एकवीसशे रुपयाचा नेमका हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेस मिळणार? तर आलेल्या माहितीनुसार तेवीस तारीखला जेव्हा रिझल्ट असेल त्यानंतर मंत्रिमंडळाची घोषणा केली जाईल आणि जेव्हा नवीन मंत्रिमंडळ बसेल त्यानंतर तुम्हाला तुमचा पुढचा हप्ता जो आहे डिसेंबरचा किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, ती तारीख नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर केली जाईल. म्हणजेच तुम्हाला डिसेंबरचे पैसे आणि ज्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाहीत त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे मिळून तीन महिन्याचे पैसे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिले जाते, परंतु त्या अगोदर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर ही अधिकृत तारीख जेव्हा जाहीर होईल तुमच्यापर्यंत मी ती तारीख नक्कीच पोहोचवेन. तर तुमच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. अजूनही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. पुढील अपडेटसाठी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.